समाजातील आद्य बंडखोरी क्रांतिकारी, या महाराष्ट्रातील सगळ्यात पहिला क्रांतिकारक राघोजी भांगरे, ज्यांच्या नावाचा उल्लेख करत ज्यांनी संघर्ष समिती स्थापन केलेली आहे ते राघोजी भांगरे, छत्रपती शाहू महाराज, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना वंदन करतो. आणि वरी जरी आम्हाला बसवलेलं असलं तर पुढील पेठे साहेबासारखे, ओमशगत बोईनवाड साहेबासारखे, प्राध्यापक अरुण कोळी साहेबासारखे, कल्याण मोरे साहेबासारखे आणि बरेचसे आमचे घोडके सर बी आहेत तिकडं, ते हनुमंत एक आहे तिकडं, ते सुद्धा या ठिकाणी चांगलाच कार्य करत आहे, तो सुद्धा छोटे मोठे या ठिकाणी काम करतो हनुमंत मामिलवाड. तर अशा पद्धतीने अनेक संघटनेमध्ये छोट्या छोट्या ठिकाणी का होईना, छोट्या छोट्या ठिकाणी का होईना, छोटे थांबा हो जरा, थोडं शांतता घ्या. प्रश्न पस्तीस वर्ष पन्नास वर्षापासून सुटणार गेला, तुमच्यात शांतता नाही, मग थोडं आता तर शांतता घ्या ना. मग का सुटणार गेला हे तर मी काहीतरी बोलणार आहेत आम्ही, आमचे दत्ता भाऊ, आमचे मनोहर कोळी सर, त्यांना एवढं
कामात हस्तक्षेप करू नये. स्वयंपाकी करणाऱ्यांच्या कामामध्ये जर बगैर स्वयंपाक नाही येणाऱ्या माणसाने त्याचा स्वयंपाक उघडतो, तशा प्रकारे प्रोटोकॉलच्या कमिटीनं प्रोटोकॉल करावा, प्रवासाच्या कमिटीनं प्रवासच करावा आणि अभ्यास कमिटीनं अभ्यास करून निवेदन तयार करावं आणि बाकीचं जे काही निर्माण होती तत्कालीन परिस्थितीमध्ये निर्माण होणाऱ्या बऱ्याचशा घटना असतात, त्या घटनापासून सुद्धा या लोकांना वंचित करण्यासाठी म्हणजे या मोर्चाकऱ्यांना त्या ठिकाणी हाय न लागता सरकारला कसं या ठिकाणी देता येईल या गोष्टी सुद्धा विचार करायला पाहिजे आणि ते सुद्धा एक करायला पाहिजे. मागे यांनी म्हणले की चुकवत राहू दे एवढी बाब, दादाला पुढे आणायचं नाही असं या ठिकाणी माझा आमच्या स्वतः आताही त्यांनी ठरवावं, आमचा त्यांना छुपा पाठिंबा पाहिजे का उघड पाहिजे का पाहिजे उघड पाहिजे असेल तर सुद्धा आमचे दादा सुद्धा कुठं या ठिकाणी बरोबर आहे घोडके सर, हे आंदोलन करू नका असं त्यांनी म्हणत नाही, आंदोलनामध्ये जाऊ नका, त्यांना मोठं करू नका, बिराणीला काही हे करू नका, मोठे करू नका असं काही म्हणत नाही. त्यांनी म्हणतात हे समाजाचं काम आहे, कोणीही जा. बावीस तासात ज्यावेळी उपोषण होते त्यावेळी त्यांनी गेले. पण कसं असतं, एखाद्या माणसाला आपल्यामध्ये आपलं काम होते फार मोठी या ठिकाणी सल आहे, ते सल आहे त्याच्यासाठी काय करतो सगळे साहेब आपण कोणाला तर नाव ठेवतो, मग त्याच्या ठिकाणी सापडतो आपल्याला नाव ठेवायला सगळ्याला आणि त्याच्यामुळे आपण त्यांना नाव ठेवत असतो किंवा आणखी कोणी राजकीय नेता सापडत असतो त्याच्यामुळे नाव ठेवत असतो. तुम्ही नाव ठेवलं तर ती काही हरकत नाही, तुमच्या मनातली सल बोलून दाखवता, त्याबद्दल आम्ही हे सोसून घेऊ, आमच्या सोसण्याची शक्यता आहे. पण आता तुम्हीच या ठिकाणी सगळ्यांनी ठरवावं जशा पद्धतीने पाहिजे. आणि प्रोटोकॉल कमिटीमध्ये जर चेतन पाटलाला घेता आलं तर या ठिकाणी तुम्ही विचार सगळ्यांनी करावा. मी सगळ्यांना सांगतो, सगळ्यांना आहे.
माझी विनंती आहे, माझी विनंती आहे. हा ठीक आहे, माझी विनंती आहे. तुमचं म्हणणं तुमचं ठीक आहे, तुमचं तुम्ही आणा. हा, आता माझी विनंती अशी आहे की त्यांना थोडं या ठिकाणी निगोशिएशन करण्याचं कळतंय म्हणून या ठिकाणी मी त्यांना सांगितलं. उगा एक गोष्ट झाली, एक चूक झाली म्हणजे काय लेकरू आपण बाहेर सोडत नाही लोकांना सांभाळायला, बरं का. एक चूक झाली मग दुसऱ्याला सोडतो का सांभाळतो म्हणून, हे चुकीचं करायला तसं नाही. एखादी चूक झालेली आहे, ते चूक होण्यामागचे बी अनेक कारण असतात, ते इथं मी सांगत बसत नाही, तेवढा वेळ नाही. भरपूर लोक बोलणार आहेत, माझ्यापेक्षा ज्येष्ठ लोक बोलणार आहेत. पाठिंबा कसा पाहिजे तो हनुमंतराव पासून ते रमेशदादापर्यंत तो तुम्ही ठरवावा. मोर्चा तुम्ही नियोजित केलेला आहे, मोर्चाचं आयोजन तुमचं आहे, मोर्चाची तारीख तुम्ही ठरवलेली आहे, त्याच्याबद्दलचं स्वातंत्र्य सगळं तुम्हाला आहे. पण आमची किती मदत घ्यायची, आम्हाला किती वर बोलवायचं हे तुम्ही ठरवावं आणि त्याच्याप्रमाणे सांगावं. एक समाज बांधव म्हणून आम्ही या ठिकाणी तुमच्या मोर्चास पाठिंबा देतो आणि तुमच्यामध्ये कायमच त्या ठिकाणी सहभागी व्हावं. तुम्ही या ठिकाणी असं म्हणू नका की आम्ही बोलतो, कुठं तर मी टीका करत असतो त्यावेळेस कुठे थोडं चुकलेलं सुधारावं या बाजूने टीका करत असतो. माझी टीका करण्याचा उद्देश माणसाचे मन दुखवावं असा कधीही नसतो. म्हणून या ठिकाणी जर काही चुकलं असेल, माझे काही सूचना बी चुकले असतील तर या ठिकाणी त्याच्यावर सुधारणा करून घ्याव्या आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी, हर हर महादेव.
खूप छान प्रकारे धन्य Satish Dhade साहेबांनी त्यांची प्रखर भूमिका मांडलेली आहे. त्यानंतर मी ज्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये कमिटीवर ज्यांनी शाईफेक केली होती, असे शाईफेक करून समाजासाठी त्यांनी जेलमध्ये पण गेले होते, असे हनुमानजी मामिलवाड, आपण आपला जरी बोलायचं नसेल तरी आपला पाठिंबा तरी का होईना आपली संघटना आहे दर्शवा नसता ते कॉर्डलेस माईक आहे वरती येत आहे. या या ठिकाणी सर्वांनाच बोलण्याची संधी आहे, थोडं थोडं बोलायचं आहे. काय होतं की कोणाचं मन दुखू नये, दत्ताभाऊ तुम्ही समजून घ्या, कोणाचं मन दुखलं नाही पाहिजे, कारण ते येण्याच्या आधी आम्हाला म्हणतात की आम्हाला संधी मिळत नाही, आणि मग इथं आल्यानंतर त्यांचं वाटतं की बोलायचं, आणि प्रत्येकाचं ऐकणं हे लय गरजेचं आहे.
माझी सर्व बांधवांना विनंती आहे, ज्यांना आपले विचार मांडायचे त्यांना मांडू द्या. आपण सगळेजण मिळूनच निर्णय घेणार आहेत. काही कमी जास्त असेल, कोण आपले बांधव असतील, चुकलं असेल, आपण एकत्र घेऊन काम करूया. फक्त बोलू द्या त्यांना, आपल्याला काय निर्णय घ्यायचे घेऊ आपण, ठीक आहे. लगेचच क्रॉस करू नका एकमेकांना, कृपा करा.
बंद करा.